प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपणा सर्वांना माझा प्रेमपूर्वक सलाम. प्रियजनांनो, मी आपला मित्र, आपला दोस्त, आपला पास्टर पास्टर SUDHIR BHOSALE माझं नाव. आणि प्रियजनांनो, आज आपण पुन्हा एक वार मंगळवारचा भाग जो धड्याचा शाबात शाळेचा धडा जो शनिवारी त्या शनिवारी होणार आहे, त्या शाबात शाळेच्या धड्यामध्ये जो मंगळवारचा भाग आहे, very interesting subject we have on Tuesday. So the name in title is in Marathi, I will read it in Marathi. मनाचे रोपण करणे किंवा मनाची शस्त्रक्रिया करणे. फारच सुंदर असं हे टायटल मला खूप आवडलं होतं, mind implant or mind surgery. आणि तिथं समोर प्रश्नचिन्ह दिलेलं आहे आणि ते खूप विशेष असं मला टायटल वाटलेलं आहे की मनाची सर्जरी किंवा जे माइंड आहे त्याची शस्त्रक्रिया करणं. प्रियजनांनो, यासाठी यिर्मयाचं पुस्तक सतरावा अध्याय आणि नववं वचन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हृदय सर्वात कपटी आहे, ते असाध्य रोगाने ग्रस्त आहे, त्याचा भेद कोणास समजतो? तिथं पण एक प्रश्नचिन्ह देण्यात आलेलं आहे. प्रियजनांनो, आपल्या हृदयाबद्दल, आम्ही ज्या हृदयानं बऱ्याच गोष्टी करायला पाहतो, आपलं जे हृदय आहे त्या हृदयाबद्दल बायबल असं म्हणतं की हृदय सर्वात कपटी आहे. ना आमचे डोळे, ना आमचा कान, ना आमची जीभ, आपले अवयव आहे, त्या सर्व अवयवामध्ये शारीरिक शरीरातील सर्व शारीरिक अवयवांच्या मध्ये हृदय सर्वात कपटी आणि या हृदयावरती सर्वांचा विश्वास असतो. या हृदयावरती सर्वांना खूप मोठ्या प्रमाणात विश्वास असतो. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही पाहतो की हृदय सर्व गोष्टींपेक्षा कपटी आहे आणि अतिशय भ्रष्ट असे आहे, त्याला कोणच ओळखू शकत नाही. त्याचा त्याची त्याला त्याची समज जी आहे, त्याचं जे त्याच्या गोष्टी आहेत त्या कोणालाही समजत नाहीत. बायबलनुसार माणसाचे हृदय नैसर्गिकरित्या शुद्ध नाही, तर ते कपटी, फसवणारे. कोणाला? आम्हाला. आमचं हृदय आम्हाला फसवणार, भ्रष्ट, पापाकडे झुकवणार असं आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही आपले हृदय अनेकदा स्वतःलाच फसवताना पाहतो. बायबल त्याचं प्रमाण देतं, आपले हृदय अनेकदा स्वतःलाच फसवते. आपल्याला जे योग्य वाटते प्रियजनांनो, आपल्या इच्छेनुसार, आपल्या हृदयाच्या विचारानुसार आपल्याला जे योग्य वाटणारे विचार आहेत, आपल्याला जे योग्य वाटणाऱ्या सर्व योजना आहेत, त्या कदाचित देवाच्या दृष्टीने चूक असू शकतात, याची दखल आम्ही रोज घेतली पाहिजे प्रियजनांनो. म्हणून बायबलमध्ये पुढे म्हणण्यात आलेलं आहे की माणूस बाह्य गोष्टी पाहतो, पण देव हृदय तोलून पाहतो आणि हृदय पाहणारा असा देव आहे. स्वतःवर पूर्णपणे विश्वास ठेवण्याचा धोका हा सतत आपल्या आसपास असू शकतो. ख्रिस्ती जनांनी, विश्वासकांनी हे खूप मोठ्या प्रमाणात लक्षात ठेवलं पाहिजे की स्वतःवर पूर्णपणे जर आपण विश्वास ठेवू तर कुठंतरी आम्ही धोक्यामध्ये अडकत आहोत. आजचं जग, आजच्या जगाचे विचार जे आहेत ते तुझ्या मनाचं ऐक, आपल्या स्वतःच्या मनाचं ऐक असं म्हणणारे म्हणणारे आहेत. पण बायबल म्हणते की, स्पष्ट म्हणते की तुझं मन तुला चुकीच्या मार्गावर नेऊ शकतं, तुझा मन तुला तुझ्या देवाच्या विरुद्ध करायला लावू शकतं. जर आपण फक्त भावना, इच्छा किंवा स्वतःचे विचार यावर निर्णय घेतले तर ते आपल्याला देवापासून दूर नेऊ शकतात. आणि म्हणून प्रियजनांनो, प्रत्येक विश्वासकानं स्वतःच्या भावना, इच्छा किंवा स्वतःचे विचार याकडे न झुकता आम्ही सतत देवाचं साह्य आमच्या प्रत्येक विचारांच्या मध्ये घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, यिर्मया सतरा दहा देखील पुढे असं म्हणतं, जे दहावं वचन आहे ते मी तुमच्यासाठी वाचतो. त्यामध्ये शेवटचा जो भाग आहे तो असं म्हणण्यात म्हणण्यात आलेला आहे की मी परमेश्वर हृदय चाळून पाहतो, अंतर्याम मी पारखतो. प्रियजनांनो, देवाचं कसं आहे, परमेश्वराचं आहे, आपल्या अंतकरणातील खरे हेतू तो ओळखतो. आपले पाप उघड परमेश्वर करू शकतो आणि आपलं परिवर्तन सुद्धा करू शकतो. आणि म्हणून येशू ख्रिस्तामध्ये आपल्याला नवीन हृदय प्राप्त होत असते. प्रियजनांनो, कदाचित आम्ही आमचं हृदय बदलू शकत नाही, आम्ही आमच्या हृदयापासून कोणतीही चांगली गोष्ट बाहेर आणू शकत नाही. परंतु प्रियजनांनो, चांगली बातमी सुवार्तेची, बायबलनुसार सुवार्तेची चांगली बातमी ही आहे की आम्ही येशू ख्रिस्तामध्ये आपले हृदय नवीन करू शकतो. देव आपल्याला नवे हृदय येशू ख्रिस्ताच्या माध्यमातून देऊ इच्छितो आणि मग आपलं पापी हृदय पश्चाताप करू लागतं. जोपर्यंत ख्रिस्ताची प्रीती, ख्रिस्ताचं प्रेम आम्ही ओळखणार नाही, येशू ख्रिस्तावरती आमचा विश्वास जो नॉमिनली नाही तर परिपूर्ण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण मग पश्चाताप करत नाही. आणि जेव्हा आम्ही पश्चाताप करू त्यावेळेस ख्रिस्तावर आमचा विश्वास दृढ होईल आणि ख्रिस्त आपले जीवन बदलेल, हृदय बदलेल. आजच्या जीवनामध्ये प्रियजनांनो, फक्त निर्णय घेताना भावना नाही तर देवाचं वचन या माझ्या निर्णयाबद्दल काय म्हणत आहे याकडे आमचा कल असला पाहिजे. बऱ्याच वेळेस आम्हाला जे वाटतं ते आम्ही करायला पाहतो, परंतु यामध्ये देवाची इच्छा काय आहे यासाठी पवित्र आत्म्याची कधी मागणी आम्ही केलेली आहे का? स्वतःला दररोज तपासलेलं आहे का? हे खूप महत्वाचं आहे. या धड्यामध्ये आपण पाहणार आहोत देवाकडे शुद्ध हृदयाची याचना आणि प्रार्थना आम्ही रोज केलेली आहे का? सकाळी उठल्यानंतर आमच्या रोज पाठांतराच्या प्रार्थना आहेत. रोज पाठांतर, देवा रात्रभर सांभाळच, आता दिवसभर सांभाळ. देवाच्या डोक्यावरती सकाळी आणि रात्री झोपताना आणि सकाळी उठताना ओझ देऊन आम्ही गप्प बसत असतो. रात्री झोपताना देवा आम्हाला गाढ झोप दे, आणि आम्ही झोपतो तो आमची काळजी घेत बस. आणि सकाळी उठलं की प्रभू आम्ही कामाला चाललेलो आहे, आमच्यावरती तुझी दया असू दे ना, आमच्या कामात आम्हाला सहाय्य कर. प्रियजनांनो, या प्रार्थनांच्या सह आम्ही कधी देवाजवळ आमच्या शुद्ध हृदयाची याचना केलेली आहे काय? पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनानं मी चालावं दिवसभर यासाठी पवित्र आत्मा आम्ही कधी मागितलेला आहे काय? आणि म्हणून प्रियजनांनो, बायबलमध्ये फक्त यिर्मयाच्या पुस्तकामध्येच असं म्हणलेलं नाही की हृदय हे कपटी आहे किंवा हृदय वाईट आहे, तर बायबलच्या इतर वचनांच्या मध्ये सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. नीतिसूत्रे चार अध्याय तेवीस वचन काय म्हणतं? सर्व इष्ट वाटणाऱ्या वस्तूंच्या पेक्षा आपल्या हृदयाचे जास्त जतन कर किंवा त्याला जपून ठेव, कारण त्यातून जीवनाचे झरे निघतात. हृदय सांभाळायला सांगितलेलं आहे. नीतिसूत्रे अठ्ठावीस अध्याय छत्तीस वचन काय सांगतं? जो आपल्या हृदयावर विश्वास ठेवतो तो मूर्ख आहे. तुम्ही वाचून बघा ही वचनं, कृपा करून ही वचनं जर तुम्ही वाचली तर खूप बरं होईल. स्तोत्रसंहिता एक्कावन्न अध्याय दहावं वचन काय म्हणतं? हे देवा माझ्यामध्ये शुद्ध हृदय निर्माण कर. माझ्या प्रियजनांनो, दाविदाची ही प्रार्थना रोज आमची सुद्धा प्रार्थना असली पाहिजे. उपदेशक नववा अध्याय तिसरं वचन सांगतं, मनुष्याचे हृदय दुष्टतेने भरलेले आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, हृदयाबद्दल आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की हृदयाची शस्त्रक्रिया झाली पाहिजे. हे जे कपटी हृदय आहे, हे जे वाईट हृदय आहे, या हृदयाची शस्त्रक्रिया झाली पाहिजे. जुन्या करारातच नाही, नवीन करारामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस हृदय कपटी आहे, वाईट आहे, हृदयातील प्रत्येक विचार दुष्ट आहे. माणसाचं हृदय माणसाला पापामध्ये टाकणार आहे आणि विशेष म्हणजे माणसाचं हृदय त्याच माणसाला फसवणार आहे. आपलं हृदय आपल्याला फसवणार आहे. हे बायबलमध्ये नवीन करारात सुद्धा सांगितलेलं आहे. मार्क याचा सातवा अध्याय एकवीस ते तेवीस वचन जर तुम्ही वाचलं तर म्हणतं, वाईट विचार, व्यभिचार, चोरी आणि जारकर्म, इतर सर्व गोष्टी, हे सर्व वाईट गोष्टी मनुष्याच्या हृदयातून आतून येतात असं म्हणण्यात आलेलं आहे. रोमकरास पत्र याचा तिसरा अध्याय दहा आणि बारा वचनामध्ये म्हणण्यात आलेलं आहे, कोणीही धार्मिक नाही, एकही नाही, तो हृदयानं वाईटच आहे. इब्रीकरांस पत्र चार अध्याय बारावं वचन असं सांगतं, देवाचे वचन हृदयाचे विचार व हेतू उघड करतात.
गलतीकरास पत्र दुसरा अध्याय विसावं वचन म्हणतं, मी आता जगतो असे नाही तर ख्रिस्त माझ्यामध्ये म्हणजे माझ्या हृदयामध्ये जगतो. प्रियजनानो, या कपटी हृदयाला सतत ताब्यात ठेवण्यासाठी आपल्याला बायबलमध्ये पाचारण करण्यात आलेलं आहे. आम्ही जर रोज बायबल वाचत असो, आम्हाला जर बायबलचे विचार आमच्या मनात रुजत असतील तर नक्कीच आपल्याला समजेल की या कपटी हृदयाला कशा प्रकारे आम्ही काबूमध्ये ठेवू इच्छितो. आणि म्हणून फिलिप्पैकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आणि पाचव्या वचनावरती सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि म्हणून हे वचन काय म्हणतं ते आपण बघूया. फिलिप्पैकरांस पत्र याचा पाचवा अध्याय आणि दुसरं वचन. वचन असं म्हणतं, अशी जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्या ठाई असो. प्रियजनानो, जी चित्तवृत्ती येशूच्या ठाई होती ती तुमच्याही ठाई असो असं म्हणण्यात आलेलं आहे. आपण पाहतो की आपले मन आम्ही स्वतःहून बदलू शकत नाही. हे जे कपटी हृदय आहे हे आम्ही स्वतःहून बदलू शकत नाही, परंतु आपण आपले हृदय जे आहे ते देवाच्या साह्यानं आम्ही ते बदलू शकतो. आणि केवळ देवच ते आपलं हृदय, आपले विचार, आपले घाणेरडे विचार बदलू शकतो. आणि ते कसं, पवित्र आत्म्यानं आम्हावर हृदयाची शस्त्रक्रिया किंवा मनाचे रोपण करणं गरजेचं आहे. पवित्र आत्म्यानं, तुम्ही स्वतः, मी स्वतः ते बदलू शकत नाही. आणि म्हणून आम्ही प्रियजनांनो आम्ही पाहतो की या सर्व गोष्टी मिळण्यासाठी केवळ पवित्र आत्म्याद्वारेच आपण खरोखर स्वतःस समजून घेऊ शकतो आणि पवित्र आत्म्याद्वारेच आम्ही आमचं हृदय बदलू शकतो. स्वभावताच आमचे अंतःकरण आम्हास फसवणार आहे असं बायबलमध्ये आपल्याला पाहावयास मिळालं. मग याला, या फसव्या हृदयाला जर आम्हाला बदलवायचं असेल तर आम्ही आत्म्याची तलवार म्हणजे पवित्र आत्म्याची तलवार म्हणजे सामर्थ्यशाली तलवार म्हणजे वचन, आणि त्याचबरोबर देवाचे वचन, देवाचे सजीव असे वचन, त्याचबरोबर दुधारी तलवारीपेक्षा तीक्ष्ण असं जे देवाचं वचन आहे ते जीव आत्मा सांधे व मज्जा यास भेदून जाणारे असं जे देवाचं वचन आहे त्याद्वारे आणि त्या वचनाच्या सामर्थ्याद्वारे, प्रार्थनेद्वारे आम्ही हे हृदय बदलू शकतो. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही पाहतो की आमचं हृदय का बदललं गेलं पाहिजे. आमचं हृदय यासाठी बदललं पाहिजे की देवानं मला काहीतरी कारणासाठी निर्माण केलेलं आहे आणि ते जे काहीतरी कारण आहे ते रोमकरास पत्र बारावा अध्याय दुसऱ्या वचनात सांगण्यात आलेलं आहे. रोमकरास पत्र बारावा अध्याय दुसरं वचन काय म्हणतं आपण वाचूया.
वचन असं म्हणतं, देवाची उत्तम ग्रहणी व परिपूर्ण इच्छा काय आहे हे तुम्ही समजून घ्यावे, म्हणून या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. मनाच्या नवीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या म्हणलेलं आहे. आम्हाला हृदय बदलण्याची, आमचे हृदयाचे घाणेरडे विचार बदलण्याची यासाठी गरज आहे की जोपर्यंत आम्ही आमच्या हृदयाचे घाणेरडे विचार बदलत नाही, देवाच्या हातात आपलं हृदय देत नाही, त्याला बदलण्यासाठी आपलं आपलं वाईट हृदय, आपले वाईट विचार बदलण्यासाठी, त्याचं रोपण करण्यासाठी, त्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी पवित्र आत्म्याला, येशू ख्रिस्ताला सांगत नाही, तोपर्यंत आपल्याला देवाची इच्छा काय आहे ते समजू शकत नाही. आणि म्हणून देवाची इच्छा जर समजून घ्यायची असेल तर कृपा करून आपल्या हृदयाचे जे कपटी आहे म्हणण्यात आलेलं आहे, जे आम्हाला फसवणारं हृदय, त्यात ज्यातून विचार निघतात ते आपलं हृदय, त्याचं बदल होणं गरजेचं आहे. तो बदल म्हणजे देवाच्या इच्छेप्रमाणे चालणं. आणि देवाच्या इच्छेप्रमाणे चालण्यासाठी आम्ही आमचं हृदय देवाच्या हातात देणं गरजेचं आहे. पवित्र आत्म्याला मार्गदर्शन मागणं गरजेचं आहे. पवित्र आत्म्याला सांगणं गरजेचं आहे की प्रभू हे बदल. आणि म्हणून प्रियजनानो, बायबल चार आठ मध्ये सांगण्यात आलेलं आहे, शेवटी इतके सांगतो की जे काही सत्य, जे काही सन्मान्य, जे काही न्याय्य, जे काही शुद्ध, जे काही प्रिय, जे काही सुश्राव्य, जो काही सद्गुण, जी काही स्तुती, याचे मनन करा, म्हणजे परमेश्वर आपल्या बरोबर असेल. देवा तुम्हाला आशीर्वादित करो. परमेश्वर तुमची काळजी घेवो. देवाची स्तुती असो. आमेन. May God bless you all.